श्री रामविजय कथासार अध्याय 17वा. राम हनुमान भेट, सुग्रीवांशी सख्य, वालींचा वध. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास मतभेद मिटतील, वैभव प्राप्त होईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. ऋष्यमूक पर्वतावरून पंपा सरोवराचा भूप्रदेश दृष्टीस पडत होता. ऋष्यमूक पर्वतावर सुग्रीव, नल, नील, जांबुवंत व हनुमान यांचे वास्तव्य होते. त्या दिवशी सुग्रीव पर्वतावरून पंपा सरोवराकडे पाहत असताना तेथील एका स्फटिक शिळेवर दोन मानव बसलेले दिसले. त्यांना पाहून त्यांच्या मनात वालींनी आपला घात करण्यासाठीच या दोघा धनुर्धरांना पाठवले असावे असा विचार आला. ते अतिशय घाबरले आणि वायुवेगाने पळत सुटले. त्यावेळी नल, नील, जांबुवंत आणि हनुमान हे त्यांच्याबरोबरच होते. त्यांना काहीही न सांगता ते एकदम पळून गेले. याचे त्या चौघांना मोठे आश्चर्य वाटले. हनुमंतांनी क्षणार्धात धाव घेऊन त्यांना थांबवले व म्हणाले, सुग्रीव, तुम्ही असे काय विपरीत पाहिलेत म्हणून पळ काढलात? ते म्हणाले, मी पंपा तीरावर दोन धनुर्धारी वीर पाहिले. ते मला मारण्यासाठी आले असावेत या भीतीने मी पळून गेलो. आज पहाटेस मला एक स्वप्न पडले. त्यात दोन धनुर्धारी मनुष्यांनी वालीचा वध करून मला किष्किंधेचे राज्य दिले आहे असे दिसले. सांप्रत स्वप्नात पाहिलेले तेच दोघे वीर पंपा सरोवरापाशी एकदम दृष्टीस पडले म्हणून मी चपापलो. माझा धीर सुटला म्हणून मी घाबरून पळालो. हनुमंत म्हणाले, आमच्यासारखे चौघे कपिवीर तुमचे प्रधान असताना तुम्हाला काळजी करण्याचे काय कारण आहे? आम्ही तुमचे प्राणपणाने रक्षण करू. मी आत्ताच जातो आणि पंपातीरावर आलेले ते दोन धनुष्यधारी युवक कोण आहेत, ते इथे कशासाठी आले आहेत, ते मित्र आहेत की शत्रू आहेत याबद्दलची सगळी माहिती काढून आणतो. तुम्ही निश्चिंत राहा. काही विपरीत वाटलेच तर मी तुम्हाला हाताने खून करीन. हनुमंत वेगाने पंपातीरावर आले. तेथील एका वटवृक्षाखालील स्फटिक शिळेवर श्रीराम लक्ष्मणांच्या मांडीवर डोके ठेवून विश्रांती घेत होते. हनुमंत त्या वृक्षावर चढले आणि राघवांना वाकुल्या दाखवू लागले. त्यांना पाहून श्रीरामांना मौज वाटली. ते लक्ष्मणांना म्हणाले, सौमित्र, ते वानर पाहिलेत? मोठे विलक्षण आहेत. त्यांच्या कमरेला सोन्यासारखा झळकणारा गुप्त कौपीन आहे आणि त्यांना पाहून माझ्या मनात स्नेह उत्पन्न झाला आहे. ते ऐकताच हनुमंतांना माता अंजनीचे बोल आठवले. त्या म्हणाल्या होत्या, जे तुमचा गुप्त कौपीन ओळखतील तेच तुमचे स्वामी असतील. ते मनात म्हणाले, मातोश्रींच्या बोलण्याचे प्रत्यंतर आले. पण त्यांच्यामध्ये स्वामित्वाची एकही खूण दिसत नाही. मी तर बलवान आहे आणि हे नाजूक सुकुमार दिसत आहेत. शिष्यांपेक्षा गुरु, सेवकांपेक्षा स्वामी सामर्थ्यवानच हवा. म्हणून त्यांच्या शक्तीची परीक्षा घ्यायलाच हवी. हनुमंतांनी त्याच झाडाची एक फांदी मोडून ती रामप्रभूंवर टाकली. त्याचा लक्ष्मणांना राग आला. त्यांनी तत्काळ शरचाप उचलले. पण त्यांनी त्यांना थांबवले. सौमित्र, तुम्ही शांत राहा. मीच यांची गंमत करतो. असे म्हणून त्यांनी त्याच झाडाच्या एका फांदीवर धनुष्याने तडाखा दिला. ती गवताप्रमाणे आकाशातून उडून गेली. ते पाहून हनुमंतांनी त्यांच्यावर वृक्ष व पाषाण टाकले. ते त्यांनी धनुष्याच्या दांडकीनेच उडवले. तेव्हा रागावलेल्या हनुमंतांनी मोठ्याने भूत्कार केला आणि त्यांच्यावर एकदम 5 पर्वत भिरकावले. रामप्रभूंनी पहुडलेल्या अवस्थेतच एक बाण सोडून त्या पर्वतांचे चूर्ण करून टाकले. त्यावेळी त्या बाणांच्या पिसाऱ्याचा किंचित धक्का लागून हनुमंत आकाशात उडून गेले. गरागरा फिरल्यामुळे त्यांना भोवळ आली. त्यांचे प्राण कासावीस झाले. त्यांची अवस्था पाहून त्यांच्या पिताजींनी वायुदेवांनी त्यांना सावरले व म्हणाले, तुम्ही रामरायांना शरण जा. ते शेषशायी विष्णू आहेत. हनुमंतांना त्यांच्या सामर्थ्याची कल्पना आली होती. त्यांनी हेच आपले स्वामी असल्याची खूणगाठ मनाशी धरून त्यांचे पाय धरले. त्यांनीही त्यांना प्रेमाने आलिंगन दिले. हरिहरांचे ऐक्य झाले. हनुमंतांनी रामप्रभूंची स्तुती केली. त्यांनीही त्यांच्या अद्भुत सामर्थ्याचा गौरव केला आणि तुम्ही चिरंजीव व्हाल असा आशीर्वाद दिला. हनुमंतांनी लक्ष्मणांशी सख्य केले. मग ते रामप्रभूंचे पाय चेपू लागले. ही सेवा करताना ते म्हणाले, रघुनायक, एक विनंती आहे. ऋष्यमूक पर्वतावर वानरांचे अधिपती सुग्रीव यांचे वास्तव्य आहे. तुम्ही त्यांना अभय दिलेत तर मी तुम्हा दोघांची लगेच भेट घडवीन. तुम्हाला त्यांची मोठी मदत होईल. श्रीरामांनी त्यांना सुग्रीवांची माहिती विचारली. हनुमंत म्हणाले, प्रभू, एके दिवशी ब्रह्मदेव ध्यानमग्न असताना उत्कट भावावस्थेत त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू ओघळले. ते त्यांच्याच ओंजळीत पडले. त्या अश्रूंमधून ऋक्षरजा नामक कपी प्रकट झाले. ते वने उपवने हिंडत शिवलोकी गेले. तिथे एक रम्य सरोवर होते. त्याभोवती वृक्षवेलींची दाटी होती. जो कोणी त्या सरोवरातील पाणी प्राशन करेल तो स्त्रीरूप होईल असा त्या सरोवराला पार्वतींचा शाप होता. ही गोष्ट ऋक्षरजांना कशी माहीत असणार? त्यांनी जलक्रीडेसाठी त्या सरोवरात उडी मारली. त्यामुळे त्यांना रंभा नामक अप्सरापेक्षाही सुंदर असे स्त्रीरूप प्राप्त झाले. देवराज इंद्र व सूर्यनारायण या दोघांचे त्यांच्यावर मन गेले. ते त्यांच्याशी लगट करू लागले. तेव्हा देवेंद्रांच्या संपर्काने त्यांच्या मस्तकावर आणि सूर्याच्या संपर्काने त्यांच्या मानेवर संताने उत्पन्न झाली.
इंद्रपुत्र ते वाली आणि सूर्यपुत्र ते सुग्रीव. त्यात वाली मोठे व सुग्रीव धाकटे. आपले पुत्र स्त्री झाल्याचे कळताच ब्रह्माजींनी पार्वतींना विनंती करून त्यांना पूर्ववत नर वानर केले. मग आपल्या पुत्रांना आणि दोन्ही नातवांना बरोबर घेऊन ते भूलोकी आले. त्यांना किष्किंधेचे राज्य दिले. ऋक्षराजांनी अनेक वर्ष राज्य केले. त्यानंतर आपल्या ज्येष्ठ पुत्रांना राज्याभिषेक करून त्यांनी घोर तपश्चर्या केली. देहपातानंतर ते ब्रह्मलोकी गेले. वाली महापराक्रमी आहेत. देवराज इंद्रांनी त्यांना विजयमाला दिली आहे. तिच्या प्रभावामुळे त्यांचा युद्धात कधीही पराभव होत नाही. सूर्यदेवांनी सुग्रीवांना माझ्या स्वाधीन केले आणि यांना तुम्ही सांभाळा असे सांगितले. पुढे राज्यासाठी त्या दोघा भावांमध्ये भांडण झाले. वालींनी सुग्रीवांवर शस्त्र उगारले. 6 महिने चाललेल्या त्या युद्धात सुग्रीवांचा पराभव झाला. ते ऋष्यमूक पर्वतावर पळाले. रुमा या सुग्रीवांच्या पत्नी. वालींनी त्यांना आपल्यापाशी ठेवून घेतले. सूर्यदेवांनी मला सुग्रीवांच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली असल्याने मीही त्यांच्याबरोबरच या पर्वतावर राहत आहे. ते ऐकून श्रीराम उत्स्फूर्तपणे म्हणाले, हनुमंत, आता एकच सांगतो. आजपासून तुमची जबाबदारी मी माझ्या शिरावर घेतली आहे. मी वालींचा वध करीन, सुग्रीवांना राज्याभिषेक करीन. माझ्या पत्नी सीता यांना रावणांनी पळवून नेले आहे. मी त्यांचा शोध घेत इथपर्यंत आलो आहे. तुमचे साह्य मिळाले तर त्यांचा लवकर शोध लागेल असे मला वाटते. तुम्ही सुग्रीवांना इथे घेऊन या. त्यांना भेटण्यासाठी मीही उत्सुक आहे. हनुमंतांचा आनंद गगनात मावेना. श्रीरामांचा निरोप घेऊन त्यांनी ऋष्यमूक पर्वतावर उड्डाण केले आणि सुग्रीवांना रामप्रभूंचा निरोप सांगितला. ते पुढे म्हणाले, आज तुमचा भाग्योदयच झाला आहे. सीतामाईंच्या वियोगाने श्रीराम व्यथित आहेत आणि रुमावियोगाने तुम्हीही दुःखी आहात. तुम्ही एकमेकांना मदत करा. ते ऐकताच सुग्रीव आनंदाने नाचू लागले. त्यांनी हनुमंतांना दृढ आलिंगन दिले. त्यांची पाठ थोपटली व म्हणाले, दाशरथी रामांची कीर्ती व पराक्रम सर्वश्रुत आहे. तुम्ही मला त्यांचे साह्य मिळवून दिलेत. हे तुमचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. सुग्रीव आपले मुख्य प्रधान आणि वानरदल घेऊन श्रीरामांना भेटण्यासाठी आले. त्यांना पाहून सर्वांनाच खूप आनंद झाला. त्यांनी रघुनाथांना वंदन केले. राम लक्ष्मणांनी सुग्रीव, नल, नील, जांबुवंत यांना प्रेमाने क्षेमालिंगन दिले. त्यांची आस्थेने विचारपूस केली. त्या भेटीचा हृदय प्रसंग पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली होती. हनुमंतांनी सर्वांना बसण्यासाठी वृक्षांची पाने पसरली आणि मधोमध अग्नी पेटवला.
त्या अग्नीच्या साक्षीने राम आणि सुग्रीव यांच्यात मैत्रीचा करार झाला. दोघांनी एकमेकांना मदत करण्याचे वचन दिले. रामप्रभू म्हणाले, मी सुग्रीवांच्या पत्नी व राज्य यांना परत मिळवून देईन. सुग्रीव म्हणाले, ज्यांनी सीतामाईंचे अपहरण केले त्यांचा संहार करून मी श्रीरामांना सीतामाईंसह अयोध्येत घेऊन जाईल. त्या प्रतिज्ञा ऐकून सर्व वानरांनी अत्यानंदाने गगनभेदी भूपकार केला. सुग्रीव म्हणाले, राघव, काही दिवसांपूर्वी एक राक्षस एका सुंदर युवतींना आकाशातून नेत असताना आम्ही प्रत्यक्ष पाहिले आहे. त्या रडत होत्या आणि रघुवीर धावा, सौमित्र धावा असा आर्ततेने धावा करत होत्या. त्या सीताच असाव्या असे आम्हाला वाटते. त्यावेळी आम्हाला पाहून त्यांनी आपले दागिने वस्त्रात गुंडाळून खाली टाकले होते. ते आम्ही सांभाळून ठेवले आहेत. ते ऐकून राम लक्ष्मणांना खूप आश्चर्य वाटले. त्यांना आशेचा किरण दिसला. हनुमंतांनी जमिनीत पुरून ठेवलेले दागिन्यांची पुरचुंडी श्रीरामांच्या हाती दिली. ते अलंकार जानकींचेच आहेत याची खूण पटताच त्यांना शोकावेग आवरेना. ते भूमीवर अंग टाकून विलाप करू लागले. त्यांना रडताना पाहून वानरही सद्गदित झाले. श्रीराम लक्ष्मणांना म्हणाले, तुम्हालाही या दागिन्यांची ओळख पटते का पहा. ते अलंकार त्यांनी नीट निरखून पाहिले व म्हणाले, दादा, अन्य दागिन्यांविषयी मी काही सांगू शकत नाही, पण हे नुपूर मात्र वहिनींचेच आहेत. त्यांच्या चरणांची मी त्रिकाळ दर्शन घेत आहे. त्या वेळी हेच नुपूर दृष्टीस पडत असत. त्यांनी विचारले, तुम्हाला त्यांच्या गळ्यातले व कानातले अलंकार का ओळखता येत नाहीत? त्यांनी उत्तर दिले, मी सीतामाईंकडे कधीही मान वर करून पाहिले नाही. माझी दृष्टी सदैव त्यांच्या चरणांवर असे. तेव्हा श्रीरामांनी त्यांची भक्ती, विरक्ती आणि त्यांच्या व्रतीपणाबद्दल धन्योद्गार काढले. त्यावेळी रामरायांच्या हृदयातील विरहाची तीव्रता पाहून सुग्रीवांना राहवले नाही. ते आवेशाने म्हणाले, रघुनंदन, जानकी आणि तुमची भेट घडवल्याशिवाय हा सूर्यपुत्र सुग्रीव गप्प बसणार नाही आणि तसे झाले नाही तर मी कल्पांतापर्यंत यमयातना भोगीन. नल, नील, जांबुवंत आणि हनुमंत हे माझे प्रधान जगविख्यात आहेत. हे त्रिलोक पालथा घालून सीतामाईंना शोधून काढतील, हे मी तुमची शपथ घेऊन सांगतो आहे. मग श्रीरामांनीही प्रतिज्ञा केली. म्हणाले, सुग्रीव, जोपर्यंत मी तुम्हाला किष्किंधेच्या सिंहासनावर बसवत नाही तोपर्यंत जानकींचा शोध घेणार नाही.
ते ऐकताच उपस्थित सर्वांच्या अंगी वीरश्री संचारली. श्रीरामांनी आवेशाने धनुष्यावर बाण चढवला आणि मोठ्याने गर्जना करून म्हणाले, कुठे आहेत ते वाली? मी त्यांचा आत्ताच वध करतो. सुग्रीवांनी त्यांना आवरले. म्हणाले, रामराया, वाली महाबलवान आहेत. समोरासमोर युद्ध केल्यास ते कोणालाही जुमानत नाही. त्यांचे शस्त्रकौशल्य अद्भुत आहे. त्यांच्यावर आकस्मिक हल्ला केलात तरच त्यांना मारता येईल. राघवांनी विचारले, सुग्रीव, वालींना एवढे सामर्थ्य कसे प्राप्त झाले आणि तुम्हा दोघांमध्ये कशामुळे वितुष्ट आले? सुग्रीव म्हणाले, रघुनाथ, दुंदुभी हा महिषासुराचा पुत्र. तो मद्यपी, उन्मत्त आणि बलिष्ठ होता. तो सर्वांना त्रास द्यायचा. त्याला युद्धासाठी आपल्या तोडीचा वीरच मिळत नव्हता. म्हणून त्याने यमराजांनाच द्वंद्वयुद्धाचे आव्हान दिले. त्यांनी त्याला वालीशी युद्ध करण्यास सांगितले. म्हणून तो किष्किंधेस आला. त्याने वालींना युद्धप्रवृत्त केले. चवताळलेल्या वालींनी त्यांच्यावर धाव घेतली. दोघांमध्ये भयंकर द्वंद्व झाले. वालींनी त्यांच्या पायाला धरून इतक्या जोराने खाली आपटले की तो जागीच ठार झाला. मग संतापाने बेभान झालेल्या वालींनी त्यांचे प्रचंड शरीर गरागरा फिरवून दूर भिरकावले. ते ऋष्यमूक पर्वतावर पडले. त्यामुळे त्यावरील ऋषींची आश्रमस्थाने उद्ध्वस्त झाली. तेव्हा रागावलेल्या मातंग ऋषींनी त्यांना तुम्ही ऋष्यमूक पर्वतावर आलात तर तत्काळ गतप्राण व्हाल असा शाप दिला. तेव्हापासून ते इथे फिरकत नाहीत. त्या दैत्याचे कलेवर अजूनही पलीकडे पडलेले आहे. दुंदुभीच्या निधनाने त्याचा पुत्र मयासूर प्रचंड संतप्त झाला. तोही वालींवर चालून आला. बलाढ्य वालींनी त्यालाही माती चारली. मयासूर प्राणरक्षणासाठी पाताळात शिरला. त्याच्यामागे तेही पाताळात शिरले. त्या पाताळ विवराच्या तोंडावर मी बरेच दिवस पहारा देत होतो. त्याचवेळी यक्ष व गंधर्वांनी किष्किंधेवर स्वारी केली. त्यांच्या भीतीने प्रजाजन पळून गेले. प्रधानांनी मला भेटून परिस्थितीची कल्पना दिली. काय करावे मला मोठा प्रश्न पडला. विवरद्वारी प्रचंड शिळा ठेवून मी किष्किंधेत परतलो. यक्ष गंधर्वांच्या सैन्याला पळवून राज्यात सुव्यवस्था निर्माण केली. पुढे 20 महिने झाले तरी वाली परतले नाहीत. मयासुराशी युद्ध करताना त्यांना मरण आले असावे असा विचार करून सर्वांनी मला आग्रह करून राजसिंहासनावर बसवले. काही दिवसांनी मयासुराचे मस्तक घेऊन वाली विवरद्वारी आले. त्यांनी विवरमुखावरील प्रचंड शिळा केवळ नखाने दूर केली. बाहेर येताच विजयोन्मादाने प्रचंड गर्जना करत ते किष्किंधेत प्रवेशले. मी राजा झाल्याचे कळताच ते शस्त्र उगारून माझ्या अंगावर धावले. त्यांनी माझा पराभव केला. तेव्हा नल, नील, जांबुवंत आणि हनुमान मला घेऊन ऋष्यमूक पर्वतावर आले. वालींनी माझ्या पत्नी रुमा यांना आपल्यापाशीच ठेवले आहे. ते प्राणभयाने इथे येत नाहीत, म्हणून मी सुखरूप आहे. ते आणि मी तुल्यबळ आहोत. मी त्यांच्याशी 6 महिने युद्ध केले आहे, पण त्यांच्या गळ्यात विजयमाळा असल्यामुळे मला पराभव पत्करावा लागला. प्रभो, मी तुम्हाला एक रहस्य सांगतो. हे समोर उभे असलेले ताडाचे 7 वृक्ष वेडेवाकडे आणि विषम उंचीचे आहेत. जो वीर एकाच बाणाने हे सातही वृक्ष तोडेल त्याच्याच हातून वालींचा मृत्यू होईल असे सांगितले जाते. ते ऐकून श्रीरामांना मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, एवढेच ना, हे ताड मी आत्ताच पाडून टाकतो. त्यांनी एक अर्धचंद्राकृती बाण धनुष्यावर चढवला आणि नेम धरून प्रत्यंचा आकर्ण ओढली. त्याच्यामागे लक्ष्मण उभे होते. रामप्रभूंनी आपल्या पायाने त्यांच्या चरणांगुष्ठावर दाब देताच भूमंडळ डळमळले. त्याच क्षणी ते सातही वृक्ष सरळ झाले. मग त्यांनी बाण सोडून ते सर्व वृक्ष क्षणार्धात पाडून टाकले. सुग्रीवांनी त्यांना दुंदुभीचे प्रेत दाखवले व म्हणाले, जो वीर हे कलेवर उचलून फेकून देईल त्या नरवीराच्या हातूनच वालींचा वध होईल, अशी ही एक भविष्यवाणी आहे. तेव्हा श्रीरामांनी त्या प्रेताला पायाच्या अंगठ्याने ढकलताच ते गवताच्या काडीप्रमाणे आकाशी भिरकावले गेले. तो अद्भुत प्रताप पाहून तिथे उपस्थित असलेले समस्त वीर अक्षरशः स्तंभित झाले. आता आपले कार्य नक्की होणार या विचाराने सुग्रीव अगदी उतावीळ झाले. श्रीराम त्यांना म्हणाले, सुग्रीव, तुम्ही वालींना युद्धाचे आव्हान द्या. ते म्हणाले, प्रभो, मी त्यांना युद्धासाठी प्रवृत्त करतो. तुम्ही काहीतरी योजना करून त्यांना एकदम बाण मारा. ते त्यांनी मान्य केले. सुग्रीवांनी किष्किंधेपाशी जाऊन मोठ्याने भूपकार केला. त्या नादाने अवघे नगर दणाणले. वालीही दचकले. विजयमाला गळ्यात घालून ते सुग्रीवांचा समाचार घेण्यासाठी निघाले. तेव्हा त्यांच्या पत्नी तारा समोर आल्या. त्या म्हणाल्या, नाथ, आज युद्धासाठी जाऊ नका. अंगद शिकारीला गेले असताना वनातील ऋषीजन सुग्रीवांनी श्रीरामांशी सख्य केल्याचे एकमेकांना सांगत होते. पण त्यांच्या बोलण्याकडे त्यांनी लक्ष दिले नाही. मी पराभूत केले तरी सुग्रीवांना अजून खुमखुमी आहेच. आता त्यांना ठारच करतो, असे म्हणून ते त्वेषाने पाय आपटत निघून गेले. त्या दोघांमध्ये भयंकर मल्लयुद्ध झाले. कोणीही कोणास आटोपेना. श्रीराम वृक्षाआडून त्यांच्याकडे पाहत होते. ते दोघे सारखेच दिसत होते, म्हणून ते संभ्रमात पडले. तेव्हा मारुतींनी सुग्रीवांना ओळखण्याची खूण म्हणून रंगीत फुलांचा हार त्यांना गळ्यात घालण्यासाठी दिला. त्या मुष्टियुद्धात सुग्रीवांचा पडाव होतो आहे हे लक्षात घेऊन रामप्रभूंनी एक तीक्ष्ण बाण सोडून वालींचे हृदयस्थानच भेदले. घाव वर्मी बसला होता. महावृक्षाने उन्मळून पडावे तसे प्रचंड देहाचे वाली खाली कोसळले. त्यांची मरणोन्मुख अवस्था पाहून सुग्रीवांना अश्रू आवरेनात. शेवटी वैरी असले तरी ते त्यांचे भाऊच होते. श्रीराम वालींपाशी गेले तेव्हा त्यांनी त्यांची उघड निंदा केली. म्हणाले, तुम्ही सत्यवचनी, एकबाणी, एकपत्नीव्रती व रणपंडित आहात ना? मग माझ्यावर अन्यायाने बाण का मारलात? आता तुमची त्रिभुवनात अपकीर्ती होईल. तेव्हा त्यांनी उत्तर दिले, तुम्ही वीर असता तर मी तुमच्यावर समोरून आघात केला असता. पण तुम्ही वनचर आहात आणि वनचरांची पारद गुप्तपणेच केली जाते. तुम्ही स्वतः अन्यायाने वागले आहात. तुम्ही आपल्या बंधूंच्या पत्नींना पळवलेत. म्हणून मला न्यायाच्या गोष्टी सांगू नका. मी दुष्टांना दंड करण्यासाठीच अवतार घेतला आहे. ते ऐकताच वालींचे डोळे चमकले. श्रीराम हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत हे जाणून त्यांचे हृदय भरून आले. त्यांनी रामप्रभूंना हात जोडले व म्हणाले, देवा, माझे पूर्वसुकृत थोर म्हणूनच तुमचे दर्शन झाले. तुमच्या हातून मरण येत आहे म्हणूनच मला धन्य धन्य वाटत आहे. तुमच्या पत्नींना रावणांनी पळवून नेले आहे. ते याच मार्गाने पुढे गेले आहेत. पूर्वी त्यांनी माझी खोड काढली होती तेव्हा मी त्यांना काखोटीला मारून चार समुद्रामध्ये बुचकाळून आणले होते आणि पुलस्ती येईपर्यंत त्यांना अंगदाच्या पाळण्यावर खेळणे म्हणून उलटे टांगले होते. मी त्यांना आत्ता धडा शिकवला असता, पण माझे दुर्दैव, माझ्या हातून तुमची सेवा घडली नाही. श्रीरामांनी त्यांच्याकडे प्रेमाने पाहिले व म्हणाले, वाली, मी तुम्हाला संजीवन देतो, तुम्ही माझी सेवा करा. तेव्हा ते हसून म्हणाले, पण असे मरण पुन्हा येणार नाही. राघवांना त्यांचे खूप कौतुक वाटले. वालींनी रडणाऱ्या सुग्रीवांना प्रेमाने जवळ बसवले. आपल्या कंठातील विजयमाला त्यांच्या गळ्यात घातली व म्हणाले, तुमच्याशी वैर केल्यामुळे मला मोठा लाभ झाला आहे. तुमच्यावर रागावल्यामुळे मला रघुवीर भेटले. मी धन्य झालो. जे भाग्य मला लाभले नाही ते तुम्हाला लाभले आहे. तुम्ही सर्वांनी रघुनाथांची सेवा करा. रावणाच्या हातून सीतामाईंची मुक्तता करा. बोलता बोलता त्यांना धाप लागली. श्रीरामांकडे पाहतच त्यांनी प्राणत्याग केला. विष्णुदूतांनी त्यांना दिव्य विमानातून वैकुंठलोकी नेले. अशा प्रकारे श्रीराम विजय कथासार यातील अध्याय 17वा समाप्त होत आहे. धन्यवाद.